नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आपल्या घरामध्ये मुलांची पतीची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये सतत पैशाच्या काही ना काही अडचणी येत असतील किंवा घरामध्ये सुखशांती नसेल, त्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे, एक सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, म्हणजे त्यासाठी किंवा सोमवार, मंगळवार किंवा शुक्रवार असा कोणताही वार महत्त्वाचा नाही, त्यावेळेस तुम्ही इतर कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकता. तर हा उपाय फक्त सकाळीच करायचा आहे, तुम्ही कोणत्याही दिवशी करा पण सकाळी करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे त्याबद्दल आजच्या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक सुपारी घेऊन यायची आहे. म्हणजेच की आता सुपारी म्हणजे फोटोमध्ये तुम्हाला सुपारी दिसत आहे तशा पद्धतीची, आता जिथे पूजेचं साहित्य वगैरे भेटतं त्या ठिकाणी सुपारी तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जाईल. तर ती एक सुपारी घरी घेऊन यायची आहे आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की त्या सुपारीला धुवायचं आहे, पाण्याने धुवा किंवा तुम्ही गंगाजल असेल तर गंगाजलने धुवून घ्यायचं आहे अगोदर. म्हणजे हा सुपारीचा उपाय का करायचा आहे, आता आपल्या घरातील एखादी व्यक्ती व्यवसाय करते, त्या व्यक्तीला व्यवसायामध्ये यश मिळत नसेल किंवा एखाद्या व्यक्ती कोणतं तरी नवीन काम हाती घेतलं आहे त्या कामामध्ये पण यश मिळत नाही, सतत काय ना काय अडचणी येत असतील, तर त्यासाठी मग हा उपाय सगळ्यात प्रभावी उपाय आहे. किंवा सतत काय ना काय आपल्या घरामध्ये दररोज म्हणा किंवा आठवड्याला आर्थिक अडचणी निर्माण होत असेल किंवा घरात पैसा टिकून राहत नाही, मग हा सुपारीचा उपाय का करायचा आहे की गणपतीला सुपारी सगळ्यात जास्त प्रिय आहे आणि मग माता लक्ष्मीला पण सुपारी सगळ्यात जास्त प्रिय आहे. त्यासाठी मग आपल्याला चांगली सुपारी आणायची आहे आणि मग एक तामण घ्यायचं आहे. तामण म्हणजे ज्यावेळेस आपण देवपूजा वगैरे करतो ते तामण घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये सुपारी ठेवायची आहे आणि मग सुपारीला अभिषेक करायचा आहे. अगोदर धुवून घेऊन मग अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही पंचामृत बनवलात तरी चालेल किंवा मग तुम्ही गंगाजल आणि पाणी एकत्र करून पण अभिषेक केलात तरी चालेल. मग अभिषेक करत असताना काय म्हणायचं आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत अभिषेक करायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की तुम्ही मग श्री सूक्त म्हणू शकता. जर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणणं शक्य होत नसेल तर श्री सूक्त पण तुम्ही म्हणू शकता किंवा मोबाईलवर लावलात तरी चालेल. आणि त्यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटामध्ये मग कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं आहे. आता स्वास्तिक शुभतेचं प्रतीक मानलं जातं किंवा घरामध्ये शुभ कार्य होण्यास प्रारंभ होतो, त्यामुळे मग स्वास्तिक काढायचं आहे. आणि मग एक विड्याचं पान घ्यायचं आहे, जे तुम्हाला त्याला खाऊचं पान पण असे म्हणतात. आणि मग त्यावरती काय करायचं आहे की थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि मग ती जी सुपारी आपण घेतली आहे तर त्या सुपारीला एखादं वस्त्र घेऊन त्या वस्त्राने पुसायचं आहे आणि मग ती सुपारी त्या तांदळावरती ठेवायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, गणपती बाप्पाला म्हणा किंवा माता लक्ष्मीला तुमची जी पण काय इच्छा आहे त्याबद्दल मग सांगायचं आहे. आता घरामध्ये म्हणा मुलांची नोकरीमध्ये प्रगती होत नाही किंवा अभ्यासात प्रगती होत नाही, घरामध्ये पैशाच्या अडचणी आहेत किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा घरात काही ना काही इडापिडा आहे, जी पण काही तुमची इच्छा असेल त्याबद्दल मग माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, अखंड 100 तांदूळ घ्यायचे आहेत आणि मग ते त्या सुपारीवरती अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही एखादं पिवळ्या रंगाचं म्हणा किंवा मग लाल रंगाचं जे आपण देवपूजेमध्ये वस्त्र वापरतो ते वस्त्र घ्यायचं आहे छोटंसं. आणि मग नंतर त्या वस्त्रामध्ये ती जी सुपारी आहे तर ती सुपारी त्यामध्ये ठेवायची आहे, म्हणजेच की पोटली बनवल्यासारखी ती सुपारी त्यामध्ये ठेवायची आहे. आणि मग ते दिवसभर म्हणजे संध्याकाळपर्यंत किंवा पूर्ण दिवसभर देवघरातच ठेवायचं आहे. त्यावेळेस तुम्ही तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो असेल देवघरात तर फोटो पुढं ठेवू शकता किंवा मग गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो असेल देवघरामध्ये तर त्या मूर्तीपुढे तुम्ही ती पोटली बनवलेली ठेवू शकता. आणि मग 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा देवघरापुढे थोडा वेळ बसायचा आहे आणि मग तिथे मंत्र म्हणायचा आहे. यामुळे काय होतं की हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळं काय होईल की आपल्या घरातील म्हणा कोणत्या पैशाच्या अडचणी असतील किंवा कोणत्या कामात यश येत नसेल तर त्या सगळ्या अडचणी दूर होण्यास मदत होते. आणि मग ती जी पोटली आहे तर दुसऱ्या दिवशी उचलायची आहे देवघरातून. आणि नंतर मग ती पोटली तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या कोणत्या एखाद्या घरातून बाहेर पडत असाल, महत्त्वाचं काम आहे त्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल तर त्यावेळेस तुम्ही म्हणजे महिलांनी पर्समध्ये ठेवून ती सुपारी घेऊन जायची आहे. आणि मग पुरुषांनी बाहेर जात असताना मग खिशामध्ये ठेवून ती पोटली घेऊन जायचं आहे सोबत. आणि मग घरी आल्यानंतर परत तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काही समस्या असतील मुलांच्या म्हणा किंवा पैशाच्या जी पण काय असेल त्या समस्या दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला करू शकतात किंवा पुरुष करू शकतात. महिलांना मासिक धर्म असेल तर म्हणजे जेव्हा मासिक धर्म असेल तर त्यावेळेस न करता इतर वेळेस महिलांनी हा उपाय करायचा आहे. हा जो उपाय आहे तर हा उपाय मग तुम्ही घरीच करायचा आहे. जर तुम्हाला मंदिरात उपाय करायचा आहे तर मंदिरात पण उपाय करू शकता. तर त्यासाठी काय करायचं आहे, जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर मग गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. त्यासाठी तुम्ही कोणत्याही दिवशी जाऊ शकता. त्यावेळेस संकष्टी चतुर्थी किंवा मंगळवार किंवा बुधवार असेल या दिवशीच जायचं आहे असं काही नाही, इतर कुठल्याही दिवशी तुम्ही जाऊन हा उपाय करू शकता. गणपती बाप्पाच्या मंदिरात जात असताना काय करायचं आहे, बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या घेऊन जायच्या आहेत. म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आणि 21 दुर्वांची जुडी घेऊन जायची आहे. आणि मग त्यासोबतच एक सुपारी, थोडेसे तांदूळ आणि एक मग विड्याचं पान घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, तिथे पोटली वगैरे बनवण्याची आवश्यकता नाही. तर तिथे जायचं आहे आणि मग अगोदर गणपती बाप्पांना तुमची जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल मग बाप्पांना सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे, तुमच्या घरातील ज्या अडचणी आहेत त्याबद्दल सांगायचं आहे. आणि मग बाप्पांना प्रार्थना करून झाल्यानंतर जे जे विड्याचं पान आहे त्यावरती मग थोड्याशा 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि मग त्यावरती सुपारी ठेवायचं आहे. सुपारीला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मग सुपारी आणि विड्याचं पान पूर्ण तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातात घेतल्यानंतर ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्ही 11 वेळा म्हणलात तरी चालेल. आणि त्यानंतर ती जी सुपारी आणि विड्याचं पान आहे तर ती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि थोडा वेळ तिथेच बसायचं आहे आणि मग नंतर घरी निघून यायचं आहे. घरी निघून येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ यायचं आहे, कारण की आपण जे आपण काही सेवा करतो, उपाय करतो, मध्येच कुठे पण थांबल्यानंतर त्या फलदायी ठरत नाही. त्यामुळे मध्येच रस्त्यात न थांबता सरळ घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय वगैरे धुवून घ्यायचे आहेत आणि आपली इतर जी पण काही कामं असतील ती कामं मग उरकून घ्यायची आहेत. तर म्हणजेच काय होतं की हा जो उपाय तुम्ही घरी केला तरी तो फलदायी ठरतो, मंदिरात केला तरी पण तो फलदायी ठरतो. पण जवळपास तुमच्या मंदिर असेल तर तुम्ही हा मंदिरात आवर्जून उपाय करू शकता. जर मंदिर नसेल जवळपास तर तुम्ही घरी हा उपाय केलात तरी चालेल. जर तुमच्या जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर नसेल आणि तुम्हाला जर मंदिरातच मग उपाय सेवा करायच्या असतील तर त्यावेळेस तुम्ही जवळपास देवीचं मंदिर असेल किंवा माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर त्या मंदिरात पण तुम्ही अशाच पद्धतीने उपाय करू शकता. फक्त उपाय करत असताना जो मंत्र म्हणायचा आहे तो फक्त देवी लक्ष्मीच्या मंदिरात म्हणा किंवा देवीच्या तिथे फक्त ओम ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणायचा आहे. फक्त तिथे मंत्र वेगळा म्हणायचा आहे, बाकी सगळ्या वस्तू मग त्याच घेऊन जायच्या आहेत. तर मग आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.